कत्तलीसाठी नेणाऱ्या 25 जनावरांची सुटका उमरी पोद्दार पोलिसांनी केली आहे. या कारवाईत 18,95,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई आज शनिवारी पहाटेच्या सुमारास करण्यात आली. मंगेश चौधरी, राजेश घोगरे, मोहम्मद अली, मिर्झा बेग यांच्याविरुद्ध उमरी पोद्दार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन पिकअप वाहनात गोवंश जनावरे निर्दयतेने कोंबून 25 जनावरे तेलंगाना येथे कत्तलीसाठी नेण्यात येत असल्याची माहिती उमरी पोद्दार पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी शनिवारी पहाटेच्या सुमारास पोंभुर्णा तालुक्यातील डोंगळ हळदी मार्गावर नाकाबंदी केली. दरम्यान दोन पिकअप वाहन तिथे दाखल होताच पोलिसांनी झडती घेतली असता त्यात गोवंश असल्याचे आढळून आले. पोलिसांनी सदर वाहनातून 25 गोवंश जनावरांची सुटका करून दोन पिकअप वाहन, चार नग मोबाईल असा एकूण 18,95,000चा मुद्देमाल जप्त केला. चार आरोपींविरुद्ध उमरी पोद्दार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.